ओके. नमस्कार, मी विकास करकुटे, I C L प्रतिनिधी, शि अ, अ, शिरूर तालुका. तर आपण ही आपल्या कंपनीची जी अ, नवीन ग्रेड आलेली आहे पीक प्लस एफ ई, तर पीक प्लस एफ ई म्हणून जी ग्रेड आलेली आहे, तर ती अ, आपल्याबरोबर एक शेतकरी आहे, तर त्यांनी ती वापरली आहे, तर त्याच्याबद्दल त्यांना कसे रिझल्ट आलेत, तर आपण त्यांच्याकडून ते जाणून घेऊया. सचिन सर.
नमस्कार, मी सचिन सावंत, शिरूर. अं, मी जवळजवळ चार वर्षापासून I C एलची खतं वापरतो आहे. माझी गुलाब शेती दोन एकरपर्यंत आहे. तर अं, बाकीची औषधं खतं आम्ही खतं I C एलची वापरतो आहेच, पण यावेळेला विकास सरांनी आम्हाला पीक प्लस ए पीची माहिती दिली. तर अं, त्या प्लॉटचा आपण अं, ह्या प त्या औषधा त्या खताचा आपण ह्या प्लॉटला दिलेलं आहे. ते जवळजवळ एकरी ते अं, चार किलो वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय की अगोदरची खालची येलोईंग आणि वरचे नंतरचे रेड शूट, या रेड शूट येलोईंगमध्ये खूप फरक झालेला आहे त्याचा, आणि बड साईजला पण खूप फरक झालेला आहे. हां, थिकनेस पण चांगली झालेली आहे ब- हे काडीची. तर पीक प्लस एफ ईचा रिझल्ट चांगले आलेला आहे. प्रकाश संश्लेषण क्रिया पण चांगली झालेली आहे. हं? व- झाडाचे खोड पण मजबूत झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. त्यामुळं मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी पण ह्या ग्रेडचा वापर करावा. ज्याच्याकडे चुनखडीचा जास्त प्रादुर्भाव आहे तर अं, त्याच्या शेतामध्ये या खताचा चांगला रिझल्ट येईल, झाडांचं येलोईंग पूर्ण कमी होईल आणि अपटेक चांगलं होईल. ठीक आहे, ओके, नमस्कार.